एका बंगाली दलालानं पुण्याच्या बुधवार पेठेतील तरुणीला वेश्या व्यवसायातून सुटका करत संसार थाटण्याचं स्वप्न दाखवून गोव्यात आणलं. पहिल्यांदा इथं संसार थाटला, त्याच्यापासून तिला एक मुलगी झाली. या महिलेला पहिल्या पतीपासून एक मुलगी होती. त्यानंतर दलालानं तिला अक्षरशः मरेपर्यंत गोव्यात धंदा करण्यास भाग पाडलं. या पीडित महिलेनं 29 डिसेंबर 2024 रोजी goa वैद्यकीय महाविद्यालयात अखेरचा श्वास घेतला. मात्र इस्पितळात मृत्यूची घटका मोजणाऱ्या या महिलेनं अक्षरशः आपल्या दोन्ही मुलींसाठी हंबरडा फोडला. माझा नराधम पती अत्यंत निर्दयी आहे. माझ्या कमाईवर तो गोव्यात मजा मारत होता. मी मेल्यानंतर तो दोन्ही मुलींना धंदा करायला भाग पाडेल. या दलालापासून माझ्या मुलींना वाचवा असा टाहो तिनं फोडला. या घटनेची तात्काळ दखल अन्यायरहित जिंदगी या संघटनेनं घेतली. तिच्या मृत्यूनंतर पोलिसांच्या मदतीनं तिच्या दोन्ही मुलींची सुटका करण्यात आली. त्यामुळं पुण्यातून गोव्यात महिलांना घेऊन येणाऱ्या दलालांवर कारवाई करण्याची विनंती अर्ज या संस्थेनं पुण्याच्या police प्रशासनाला केली आहे. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. गेल्या 25 वर्षांपासून गोव्याला वेश्या व्यवसायातून मुक्त करण्यासाठी झटणाऱ्या अर्ज संघटनेचे संस्थापक अरुण पांडे यांच्यासाठी 29 डिसेंबर 2024चा दिवस अत्यंत वेदनादायी ठरला. goa वैद्यकीय महाविद्यालयात मृत्यूच्या घटका मोजणाऱ्या एका महिलेनं फोडलेला हंबरडा त्यांच्या मनाला चटका लावणारा ठरला. वेश्या व्यवसायातील महिलांना जिवंतपणीच कशा नरकयातना भोगाव्या लागतात हे समोर आलं. एका दलाल तरुणानं बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय करणाऱ्या एका महिलेला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं होतं. या महिलेला पहिल्या पतीपासून एक मुलगी झाली. त्यानंतर पतीचं निधन झालं. लहान मुलीचं भविष्य घडवण्यासाठी या महिलेकडं कोणतंच साधन नव्हतं. शेवटी या आईनं पोट भरण्यासाठी मिळेल ते काम करण्याची तयारी दाखवली. यातूनच पुण्याच्या बुधवार पेठेतील दलालांच्या जाळ्यात ती अडकली. मुलीचं भवितव्य घडवण्यासाठी या आईनं हृदयावर दगड ठेवत देहाची विक्री सुरू केली. परिस्थिती चांगल्या माणसाला कशी अवस्था आणते हेच यातून दिसून येतं. बुधवार पेठेत याच महिलेला एक तरुण भेटला. त्यानं तिच्याशी प्रेमाचं नाटक केलं. या धंद्यातून बाहेर पडून आपण चांगला संसार करू अशी स्वप्न दाखवली. तिची मुलगी 10 वर्षांची झाली होती. त्याच्या बोलण्यातील प्रेम बघून महिलेचं देखील हृदय विरघळलं. दररोज शरीराचे लचके तोडणाऱ्या वासनांधाच्या तावडीतून बाहेर निघणार याचा तिला आनंद झाला. याच आनंदाच्या भारात ती सुखी संसाराची स्वप्न बघत तरुणासोबत गोव्यात आली. संसार थाटला. या तरुणापासून तिला पुन्हा एक मुलगी झाली. पण हाच तरुण गोव्यात येणाऱ्या पर्यटकांमध्ये तिची बोली लावू लागला. गोव्यात खास याचसाठी येणाऱ्यांनी तिच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडले तरी तिच्या नवऱ्याला तिची दया आली नाही. या भयंकर प्रकारातून तिला मोठा आजार जडला. डिसेंबर 2024मध्ये तिला गोमॅकॉत दाखल करण्यात आलं. नवरा दलाल आणि 2 मुली पदरात या विचारानं मृत्यूच्या शय्येवर पडलेल्या या महिलेनं अर्ज संस्थेशी संपर्क साधून सर्व घटना सांगितली. माझा पती दलाल आहे. माझ्यानंतर तो मुलींना धंद्यात उतरवेल. माझं आयुष्य संपलंय.
माझ्या मुलींचा सांभाळ करा, पतीकडे त्यांना देऊ नका. माझ्या जीवावर त्यानं मजा मारली, माझ्यासारखी वेळ माझ्या मुलींवर येऊ देऊ नका, असं तिनं संघटनेला सांगितलं. यानुसार तिचा जबाब लिहून घेण्यात आला. 29 डिसेंबर रोजी तिची प्राणज्योत मालवली. त्यानंतर पतीकडं संस्थेनं मुलीची चौकशी केली तेव्हा हा दलाल बाप मुलींना देण्यास नकार देत होता. शेवटी पोलिसांना पाचारण करून दोन्ही मुलींची सुटका करण्यात आली. सध्या या मुली goa प्रशासनाच्या ताब्यात आहेत, पण त्यांच्या बापानं मात्र पलायन केलंय. दरम्यान पुण्यातील बुधवार पेठेत येणाऱ्या महिला आम्ही स्वतःहून आनंदानं हा धंदा करत आहोत असं सांगत असल्या तरी त्यांच्यात दलालांची किती दहशत असते हेच दिसून येतं. म्हणूनच महाराष्ट्र पोलिसांनी अशा वस्त्यांमधील महिलांना योग्य सुरक्षा पुरवून त्यांचं पुनर्वसन करणं ही काळाची गरज आहे, असं मत अर्ज संघटनेचे संस्थापक अरुण पांडे यांनी व्यक्त केलंय. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.